मळ्यात चाललोय आंबा बघायला. पिशवीत किती सामान भरलंय बा.
नुसतं काजूवाला घेऊ का?
मग कुठलं घेतलंय? हार्टवालं घेतलंय.
हाटवाले काय थोडं
असं ते काजूवाले माघारी घरी असतं, एनर्जी तर पाहिजे खाऊन खाऊन. होय, हे वतलंय दूध वतलंय वाटीत.
हां नाही होईल की.
चला. पोरांनी फक्त आता उचलून घ्या म्हणून आहे, जिथं उचलून घ्या म्हणतील तिथनं माघारी फिरायचं. <laughs> मग काय एवढं लांब कधी घेऊन जायचं उचलून?
सांगितलं का गं?
ए सांगितलं का दीपदाजी?
सांगितलं, पण त्यांचा कॉल चालू होता.
म्हणजे त्यांना माहिती तर आहे ना आपण चाललोय. चला बघू मोगली आमचे. ए टकलू आयुष, <laughs> चला उठा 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 उठा.
उठा,
ते आयुष रे, ए गोलू बघा आम्ही इथूनच जाणार मग माघारी.
ऊन लागते रे.
टोपी घाल. बघू रे मी इकडं. असं वाटलं कोणतं नवीन नवरी आल्यासारखं, डोक्यावर घेऊन घेऊन पांघरू ना.
ऊन लागते. मग काय देशमुखाचे, देशमुखाचे
हा होय की देशमुखाचे पण आता बोंग्यांचे की.
म्हणून पदर बिदर घेऊन.
ऊन बिलाई पडले का? हो हो. ऊन लागतंय म्हणून डोक्यावर पदर घेऊन चालले.
आणि मग हा ना, आता उन्हाळा जाणवतो जास्त
निघालोय आंब्याच्या बागेत. हा गावाकडे जास्त जाणवतंय, शहरात एवढा जाणवत नाही.
जाणवते. हा हा, पुण्यात एवढं नाही वाटत.
हा मग काय तर. ओहो हा त्या दिवशी आम्ही जेवणाचा प्लॅन केला होता मळ्यात जायला, बनवलं वगैरे सगळं, पण गपचूप घरात बसून खाल्लं.
अजून तर मे महिना यायचा.
<laughs> कारण एक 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 करून सगळ्यांना भूक लागली, त्याच्यामुळे सगळ्यांनी जेवणं झाली त्यांचे, मामांचे ह्यांचे.
हा, सगळे जेवले ना, आम्हाला ऊन खूप असल्यामुळे एनर्जीच नव्हती.
एनर्जी नव्हती पण मुलांना घेऊन जायचं म्हणल्यावर म्हणून मग कॅन्सलच केलं. आता म्हणलं चला ही एक दोन दिवसात जातील तर आज तर जाऊन येऊ आंब्याकडं, म्हणून निघालोय आम्ही.
हा बरोबर. आयुष्य एक्झाम पण आहे, त्यामुळं आम्हाला आता थांबून जमणारच नाही, आम्हाला जावं लागेल.
त्यात पण बघितलं का, जमणारच नाही. तरी 2 दिवस रविवारीच मागचं जाणार होते, रोहिणी आजारी पडल्यामुळे राहिले.
हा नाही, खरं सांगायचं तर ताईला वाटायचं आम्ही राहावं, पण आम्हाला आम्ही राहणं पॉसिबलच नव्हतं.
हा लगेच.
ताईनं लॉ ऑफ अट्रॅक्शन इतका जबर होता ताईचा <laughs> की मी आडवी झाली आणि
होय की, बरं रोहिणी आजारीच पडली.
मी आजारीच पडली, त्यामुळे मग थांबल्याशिवाय ऑप्शनच नव्हता मला.
आजारी पडली. मग काय, रोहिणीचा बड्डे आल्यामुळे मला वाटत होतं बड्डेपर्यंत तरी थांबावं, म्हणजे इथनं पुण्याला जायचंय, पुन्हा 2 दिवसांनी तिथं जाऊन बड्डे करायचा, मग परत वाटणार ना सगळी सोबत असली जरा मजा येते ना बड्डेला ती.
म्हणून म्हणलं मला वाटत होतं थांबा, पण दीपक दाजीने स्ट्रिक्ट सांगितलं होतं नाही म्हणजे नाही, रविवारी जायचं म्हणजे जायचं.
जायचं. हा,
काय करायचं, माझा लॉ ऑफ अट्रॅक्शन रोहिणीला भागात पडतोय.
आणि नेहमी बरं का, आम्ही ठरवलं ना आता एक आठवडा जाणार आहे आम्ही शनिवारी रविवारी.
कन्फर्म असतं जायचं.
हा, मग ताई असं कन्व्हिन्स करत असते, थांबा 2 दिवस 5 दिवस, आणि नेमकी मी आजारी पडते.
मागच्या वेळेस पण तसं मला वाटायचं न्यू इयर लागायचं 2-3 दिवसानं आणि हे जायचं म्हणतात. दीपक दाजीने म्हणा थांबा थांबा, ते म्हणायचे नाही आता मला जायला लागतं, काम आहे. झालं त्यावेळेस पण तसं झालं, आजारी पडली रोहिणी, तिथनं 8-10 दिवस पुढे गेलं.
<laughs>
आता पण तसंच झालं, एक दिवस एक्स्ट्रा थांबा म्हणून मी कन्व्हिन्स करत होते.
हा ना,
आता पण आजारी पडली, एक आठवडा पुढे गेलं.
पुढे गेले.
आत्ती काय येतेच का नाही? आल्या आल्या सावलीला थांबतो इथं आम्ही. परत म्हणलं आता जायचे हे, हा
नाही नाही, काय नाही तर.
म्हणलं हे जाणार परत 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 वाटतं आम्हाला, एवढे दिवस होते तर मळ्यात पण गेलो नाही तिकडं म्हणून.
मग
रोज काय किचनमध्ये आपलं उठायचं, करायचं, खायचं, जाऊन झोपायचं.
गप्पा टप्पा मारायच्या, गप्पा टप्पा करत काम लवकर उरकून आम्ही निवांत गप्पा टप्पा मारत बसलो.
हा गप्पा टप्पा राहिला. होय होय होय. बोर कुठली पडलीत ग इथं?
हा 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 हा.
एक तरी दिसले इथं पण पडलेत की.
बोरात झाड आहे.
आता संपलंय त्याच्यामुळे कुठं तर आहेत नाही का. त्या दिवशी आपल्याला पाहिजे होती. हो इथं पण पडले. बोराचा सीझन संपल्यावर बोर सापडले तर
बोर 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 बोर
पोरं अजून घ्यायची पण खोकला लय लागायचं. चला
बोर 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 बोर.
चला. अगं बाई ये
येतो या.
आंबट आहे म्हणून तर खाऊ नका म्हणून सांगतोय ना.
आंबट गोड आहे
हा मग काय, चला लवकर लवकर. आलो बाई, पोचलो आंब्यात. बघा शेडनेट लावून पॅक केले
आंबे.
आंबे.
आपण कामाच्या आजार, आपण कामाच्या आजार.
आंब्यांचं रक्षण आपण लय कामाचं ग. या या. चला. हो का आयुष्य तर पप्पांची गाडी आहे. हो ग पप्पांची गाडी.
आपल्या आंबा.
अगो बाई पाणी चालू आहे की मोकळं.
हो हो.
आपल्याला जायला तर येतं का नाही मग आतमध्ये?
सकाळी काल पाटील रील मधल्यासारखं आहे.
हा मग काय,
हा हा.
बघ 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 पप्पा, काल मी व्हिडिओ पाठवला तर तुम्हाला बरोबर आहे ना तसंच.
<laughs>
चला पाणी चालत इकडं पलीकडं. पाणी आणले तुम्हाला प्यायला.
एवढं पाणी घेतो.
तो खाय का कुठे येऊ बसावं म्हणलं होतं जरा.
कुठून यायला लागतं बाहेर?
हा
त्या शेडनेटच्या काडीतनं जाऊन आत यायला.
तसं यायला लागतंय वय. बरं बरं, ह्यांनी सांगतात का बघा, हे निवांत आहे. उगाच आली ते वाटत असेल ह्यांना. आता पाणी चालू इकडून आत ते बाहेर कुठं ठीक ना.
वर करायला येत असेल बाहेर.
पलीकडे येते.
हा
चालू कर.
चालूच आहे. चला आयुष, दिदो थांब.
आता पिशवी घ्या. चला चला तुम्ही.
चला पाण्यात आयुष. चला नको नको म्हणते.
पाय भिजलेला चप्पल माझी.
काय तोंड धुवून पावडर लावून आलो.
मग काय पावडर जायची ते दादा.
पुन्हा जाताना थांबू पाण्यात जरा. ये आता काय चल मध्ये भरला. शेंगा बघ की मागं शेवग्याला.
आपण ते सारखं चव लागत नाही वेगळं.
हा नाही नाही देशी नाही ग.
सरकारी
हा बघ की प्रीतीच जुळजुळ पाणी. मग काय पहिला व्हिडिओ बनवलेला तसा बनवायचं का पाण्यात?
हा हा होय मागच्या.
हा बनवलं ते मागच्या वेळेस. पपईत माझी चप्पल भिजल्यामुळे मला पाय उचलून टाकायला येईल.
कधी बसत नाही.
बघा
का बघवा नाही का?
फोन केला तर उचल ना तर सुद्धा. हा
मग भैया शेअर मार्केटमध्ये बिझी आहे, बघत बसला असते.
तुमच्या ह्याच्या त्या शेडवर ना असं आकृती तुमची दिसली, त्याच्यावर ना असं वाटलं की तुम्ही झोपलेलं दिसताय.
आई पप्पा
पाणी तिकडं
मोकळं सोडले.
पाटाच पाणी चालू आहे आंब्याला.
दुसऱ्या बॉटलमध्ये हा ग्लास आणलाय तुम्ही.
पिशवीत तुमचा काय खाऊ नाही म्हणलं फरसाना बिस्किट काढा तर.
काढता का मी काढता?
दिदू प्यायचं पाणी. थांब की दमणे हवा देते की.
खायासाठीच आलोय, आंबा बघायला नाही आलो.
वाटलं होतं.
नाही हो, या लागलो तर फिरायला, म्हटलं जाता जाता तुम्हाला पाणी घेऊन जावं.
हो बोल्या, तुला खोकला येतोय, खोकला येतोय तर तुला नको.
पण म्हणलं पोर आहे ते, म्हणून म्हणलं खायला पण न्यावं, हाय की नाही.
आई तुला बिस्किट देते मी.
काजूवाली बिक्की.
मला वाटलं तुम्हाला
मला वाटलं तुम्ही नसताल असं म्हणते तुम्हाला ते.
हे द्यायचं का पाणी तुला ग दिदू? पाणी
का थोडं मी म्हणलं तुम्हाला आवडेल फरसाणा तुमच्या आवडीचा. बघा.
माझ्या आवडीचा मी तर खात नाही, तुम्हीच खाताय.
कोणाला?
हो, आज सगळेजण खायला असतो, हाय की नाही.
होय पप्पाला दे, पप्पाला दे.
पप्पाला जेवाय रे बोलो.
दिदे पाणी प्यायचं का?
मम्मा mamma mamma mamma.
हा,
कसं पाणी द्यायचं?
thank you.
पाणी देऊ?
अरे हो, माझी म्हणजे मॅचिंग झाली आज.
त्याच्यात ती जुना शर्ट घालतोय.
आता मळ्यात म्हणलं रोज नवीन कुठलं आणायचं, हाय की नाही गो.
आयुष खाली. तू पण लाव.
आणि इथं बघा गोलू आमचा खाण्यात किती मग्न झालाय की त्याचं कोणाकडे लक्षसुद्धा नाही.
नाही ना.
<laughs>
ह्याचं काय चालू आहे रे?
बिस्किट खातोय पप्पा आम्हाला, है ना.
हात कसले सगळे बिस्किट आहेत.
बाळाला भेटलं तर म्हणतो बाळाला द्या, चला पप्पा मला तिकडून.
त्याला इन्सिक्युअर वाटत होतं मी बाळाला घेतलं म्हणून.
बाळाला दे म्हणा,
राहू दे गोल्या.
दिदा दे फरसाना. अजून घेऊ बाउल मधलं त्याच्यात. बरं झालं 2 बाउल आणले.
बघ येतात. हा मग काय.
बघ केवढं दिसते मला.
ए मोगली
नको.
लागतंय ना. <laughs>
बघा लागतंय
होय होय,
काय ते मधनच कडवाटतं इथे.
वव्याच आहे,
गोवा
हा
ववा.
गोवा टाकला ना. आयुष खाली नको ठेवायला खाली.
काय बी टाकतो.
हो पाणी चालू आहे. हा, तिकडच्या वळीत नाही ते यायला लागले वाटतं. भय बघ खाली भिजून झाले काय. ह्या वर्षी आंबे लेट आहेत. हा,
मी बघितलं.
तरी अगोदर लागलेले लय मोठे झाले ते.
आपल्याला भेटतात लवकर खायला घरी.
आपल्याला भेटते. हा, काय म्हणते गाई? बघा बघा आंबा किती मोठा झालाय है ना.
आयुष आंबा बघ किती एवढा आहे. आई हा मोठा थोडा चाल. ए आयुष काढ नको.
नाही पिकला नाही अजून आयुष.
तुला नाही पिकल्यावर खायचं.
हे बघ की, पण हे किती लागलेत ग. हो की
हा पुन्हा वज होते झाडाचं.
वज होतंय, लय होतंय.
या.
आणि पण
हा.
गरम झालं.
टोक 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 टोक. ती बघ की, तोडायचा नाही.
ना?
हा, सगळीकडे आंबेच आहेत ग बोलतोय.
हा, सगळीकडे आंबे आहेत ना. हे छोटे छोटे आंबे आहेत ना.
हा.
हा, हे मोठे मोठे आंबे आहेत. आणि आंबा पिकल्यावर, आयुष, आंबा पिकल्यावर मम्मा आपल्याला फोन करतात, आपण यायचं आंबा खायला.
हा रोहिणी होती तेव्हाचा ब्लॉग आहे, अपलोड करायचा राहून गेला होता आणि इथून पुढचा पण ब्लॉग खूप मस्त असणार आहे. तर अर्धा मी उद्या अपलोड करते, आता एकच पार्ट अपलोड केलेला आहे. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.